विद्यार्थी मित्रांनो, आपण परत एका चॅप्टरकडे जाऊ, तो म्हणजे दहावा चॅप्टर आहे, तो म्हणजे रासायनिक खते. अतिशय महत्त्वाचा आणि मोठा चॅप्टर आहे. पहा, या टॉपिकवर तुम्हाला कमीत कमी दोन ते पाच प्रश्न येऊ शकतात, त्यापैकी दोन प्रश्नासाठी तर वावगं ठरत नाही. तर या चॅप्टरमध्ये आपण सविस्तर माहिती घेऊ. अगोदर आपण पाहू की रासायनिक खत नेमकं नेमकं कशासाठी असतं आणि रासायनिक खताची गरज काय. हरित क्रांती झाली, हरित क्रांतीनंतर पहा, हरित क्रांतीनंतर तुम्हाला रासायनिक खते म्हणजे वाणांचा उदय झाला, संकरित आणि सरळ वाणांचा. या संकरित आणि सरळ वाणांचा उदय झाल्यामुळे रासायनिक खते यांचाही वापराचा परिणाम माती वापराचं प्रमाण मातीला जास्त वाढलं, शेतकऱ्यांनी त्याचा वापर सुरू केला. कारण आहे की अन्नधान्याचं उत्पन्न वाढवायचं हे आपल्यापुढे हरित क्रांतीचा प्रमुख उद्दिष्ट होता. आता हे सर्व काही झालेलं आहे. रासायनिक खताची आपण सुरुवातीला एक व्याख्या जर पाहिली तर वनस्पतीच्या निकोप वाढ होण्यासाठी किंवा वाढ आणि भरघोस उत्पादनासाठी आवश्यक असणारे एक किंवा एकाहून अधिक पीक पोषक अन्नद्रव्याचा पुरवठा भरपूर प्रमाणात तसेच गतिमान पद्धतीने करण्यासाठी ज्या संयुगाचा वापर केला जातो त्याला रासायनिक खत असं म्हणतात. लक्षात घ्या, व्याख्या काय सांगते, वनस्पतीची निकोप म्हणजे कोणत्याही विकृतीला सामना न करता किंवा अन्नद्रव्याच्या कमतरतेनुसार नसो किंवा इतर काही कारणामुळे होऊ नये म्हणून वनस्पतीची निकोप वाढ होते, सुदृढ वाढ होते, भरघोस उत्पादन आपल्याला ते दिल्यामुळे, ते खत दिल्यामुळे, रासायनिक खत दिल्यामुळे होते. आणि या खतामध्ये मूळ म्हणजे काय, एक किंवा एकाहून जास्त पीक पोषक द्रव्याचा पुरवठा केला जातो आणि तो गतिमान पद्धतीने असतो. गतिमान म्हणजे का म्हटलंय तिथे, तर हे खत मातीत दिल्यानंतर ते पाण्याबरोबर लवकर विरघळतं आणि विरघळल्या गेल्यामुळं ते पिकांना वेगाने उपलब्ध होतं, सहज उपलब्ध होतं. म्हणून त्याला म्हटलेलं आहे की गतिमान पद्धतीने करण्यासाठी ज्या संयुगाचा, म्हणजे संयुग म्हणजे की रासायनिक असल्यामुळे रासायनिक असल्यामुळे तिथे संयुग असा शब्द उल्लेख केलेला आहे. संयुगाचा वापर केला जातो, त्याला रासायनिक खत असं म्हणता येतं. उदाहरणार्थ आपल्या शेतावर दिलं जाणारं युरिया, सिंगल सुपर फॉस्फेट किंवा पालाश वर्ग, पोटॅश आपण त्याला म्हणतो, अशी वेगवेगळी त्याची उदाहरणं देता येतील. याला कृत्रिम निरेंद्रिय खतं असंही म्हटलं जातं. आता निरेंद्रिय म्हणजे रासायनिक आहे म्हणून कृत्रिम पद्धतीने, कृत्रिम खतं.
आता आपल्याला या ठिकाणी प्रामुख्याने याची गरज का आणि याची गरज झाल्यानंतर नेमकं कशा दृष्टीने पाहता येईल याचा जर विचार जर केला आपण तर आज मितीला वनस्पतीच्या वाढीसाठी किंवा अन्नधान्याच्या उत्पादनासाठी वेगवेगळ्या जमिनीच्या तुकड्यावरून किंवा जमिनीमधून वेगवेगळ्या अन्नधान्याचा पुरवठा केला जातो आणि हा पुरवठा करण्यासाठी अन्नद्रव्याची नितांत गरज आहे. यांची कमी कमतरता पिकावर दिसून येते. ही जर कमी पडलं तर त्याचा परिणाम पिकाच्या वेगवेगळ्या वाढीच्या अवस्थेवर दिसून येतो आणि परिणामी उत्पन्न ढासळू शकतं. करिता जास्तीत जास्त अन्नधान्याची गरज प्रामुख्याने समोर डोळ्यासमोर ठेवून ही अन्नधान्याची ही राष्ट्रीय गरज आहे आणि ही राष्ट्रीय गरज असल्यामुळे आपल्याला या खतांचा वापर करावा लागतो. मूळ बाजू बघितली तर त्या ठिकाणी वापर आणि किती द्यायचं आहे हे आपल्याला पुढे पाहायचं आहे, त्यावेळेस आपल्याला समोर येईल आणि आपण त्यावेळेस पुन्हा सातत्याने त्याच्यामध्ये बावे बारकाईपणा घेऊन आपण समोर जाणार. आता पुढे जाऊ तो म्हणजे रासायनिक खताचे गुणधर्म काय सांगतात. हे रासायनिक खत व्याख्येमध्ये मी तुम्हाला सांगितलं तेच इथं आहे, थोडक्यात थोडा बदल आहे. अन्नद्रव्याचं प्रमाण संतुलित असतं. अन्नद्रव्याचं प्रमाण संतुलित, जे काही अन्नद्रव्य त्या पिकाला किती प्रमाणात लागतात त्याप्रमाणे शिफारस केलेली असेल आणि त्या खताच्या प्रकारानुसार त्या ठिकाणी ते जमिनीला किंवा त्या पिकाला किती किलोमध्ये द्यायचं आहे प्रति हेक्टर याप्रमाणे शिफारस शास्त्रज्ञांनी केलेली असते आणि या शिफारशीप्रमाणेच आपल्याला ते खत त्या पिकाला पुरवठा म्हणून द्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं, अन्नद्रव्याचं प्रमाण संतुलित असतं. आता दुसरी गोष्ट, अन्नद्रव्याचं प्रमाण जास्त असल्याने अन्नद्रव्याचं काही खतामध्ये जास्तही आहे, हे अन्नद्रव्याचं जास्त प्रमाण असल्यामुळं यामध्ये हाताळणी, साठवणूक व वाहतूक हे तीन भाग खताचे आपल्याला याच्यावर खर्च कमी होतो. खर्च कमी झाल्याने काय होणार, त्याची किंमत वाजवी राहणार, योग्य राहणार. सध्याची परिस्थिती बघितलं तर रासायनिक खताच्या किमतीच्या तुलनेनं ते वाढले, त्या ठिकाणी वाद नाही, परंतु भाग असा आहे की आज आपल्याला पीक वाढीच्या किंवा पीक उत्पादनासाठी आवश्यक असणाऱ्या याच्यामध्ये हे गरज आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला त्याची गरज भागवण्यासाठी पिकांना संतुलित अन्नद्रव्याचा पुरवठा करायचा आहे. अन्नद्रव्याचा पुरवठा हा संतुलित करायचा आहे. संतुलित म्हणजे योग्य प्रमाणात, त्यामुळे त्या अन्नद्रव्याची विकृती किंवा तो भाग आपल्याला कमी पडणार नाही त्या पिकाला गरजेला वेगवेगळ्या अवस्थेला. दुसरा मुद्दा आहे तो या खतामध्ये अन्नद्रव्य पाण्यात वेगाने व सहज विरघळतात व आणि ते पिकांना सहजरित्या उपलब्ध होतात. तीन गुणधर्म आहेत हे रासायनिक खताचे प्रमुख. बघायला गेलं तर त्या ठिकाणी आपल्याला या गुणधर्मानुसार आपण विचार जर केला तर त्या ठिकाणी रासायनिक खताच्या तुलनेत आपण इकडे वळतो म्हणजे सेंद्रिय खताकडे वळतो. आता सेंद्रिय खत आणि रासायनिक खत हे दोन गरजेचे आहेत, दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. खत म्हटलं सेंद्रिय आणि रासायनिक, याची तुलना आपण रासायनिक खताबरोबर केली, रासायनिक खताची सेंद्रिय खताबरोबर जर केली तर सेंद्रिय खतामध्ये हे अन्नद्रव्य कमी असतात, संतुलित नसतात, पण त्यांचीही गरज आहे, असं काही भाग नाही. मातीला दोन्हीची गरज आहे. आणि याच्या याच्यातून आपल्याला निश्चित लक्षात येतं की रासायनिक खतं एवढेच करतात की एखाद्या अन्नद्रव्याची विकृती होऊ नये म्हणून पुरवठा म्हणून मातीला दिली जातात. आणि हे देत असताना हे संतुलन त्या ठिकाणी आपल्याला राखायचं आहे आणि हे संतुलन राखले गेल्यामुळं अन्नद्रव्याचं प्रमाण त्या ठिकाणी बदलणार नाही आणि ते कमी जास्त होणार नाही, याच्यावरून खताची एक विशिष्ट दर्जा राखलेला असतो. रासायनिक खतामध्ये पुढचा एक गुणधर्म आहे, अन्नद्रव्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे सेंद्रिय खतात ते कमी जास्त असेल, या तुलनेत कमी प्रमाणात आपल्याला ती खतं वापरावी लागतात. हा एक त्याचा एक प्रमुख गुणधर्म आहे. रासायनिक खताचा जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी रासायनिक खतं ही आपल्याला वेगाने आणि त्या हंगामामध्ये वेळीच उपलब्ध होतात आणि ती पेरण्याकरिता किंवा वापरण्याकरिता सोयीची असतात. हा एक गुणधर्म आहे. सोयीची का म्हणता येईल, तर आज जे काही पारंपरिक साधनामध्ये आपण तिपण आहे, पाभर आहे किंवा ट्रॅक्टर चलित अवजार पेरणी यंत्र आहे, याच्या माध्यमातून आपण शेती करत असताना किंवा पीक पेरणी करत असताना त्या खताची दाणेदार स्वरूप असल्यामुळे त्यांची सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचा मुद्दा मी मुद्दाम लिहिला की हाताळणी, वाहतूक आणि साठवणूक ही कामं आपल्याला त्याला सोपी जातात आणि ही सोपी झाल्यामुळे आपल्याला खर्च कमी होतो, परिणामी पीक उत्पादनावर हा खर्च पडत नाही. म्हणून रासायनिक खताचे गुणधर्मही आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी आपण पुढच्या एका टॉपिकमध्ये पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू त्यामध्ये नेमकी कोणते कोणते प्रकार आहेत आणि हा व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे पुढचा अनुक्रमे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. व्हिडिओ पहा.